वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. व्हेज नॉनव्हेज खाण्यासाठी तुम्ही जर चांगले ठिकाण शोधत असाल तर आता तुमचा शोध इथे संपणार आहे. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, रेस्टॉरंट, घरगुती जेवणाची चव मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे भारत पेट्रोल पंपजवळ त्र्यंबक रोड, पिंपळगाव बाहुला, नाशिक या ठिकाणी असलेलं हॉटेल देवरेज मटण भाकरी. हॉटेल देवरेज मटण भाकरी या व्हेज नॉनव्हेज हॉटेल या ठिकाणी एकापेक्षा एक घरगुती पद्धतीने बनवलेले शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थ खवय्यांना चाखायला मिळणार आहे. याशिवाय परवडेल अशा दरात वाढदिवसासह प्रत्येक आनंदाच्या क्षणी हॉटेल देवरेज मटण भाकरी उपलब्ध असणार आहे. सुट्टीच्या दिवशीच नव्हे तर इतर दिवशीही खवय्यांनी हॉटेल देवरेज मटण भाकरीला विशेष पसंती दिल्याचं बघायला मिळतंय. याबाबत अधिक माहिती nashik लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना ग्राहकांनी दिली आहे. खवय्यांनी एकदा आवर्जून भेट देण्याचं आवाहन याप्रसंगी संचालक संतोष घोलप यांनी केलं. वृत्तसंकलन विभाग, nashik लोकशाही न्यूज, नाशिक.